नमस्कार, मी लीना. आज आपण बनवतोय मस्तपैकी गुजराती कढी. छान अशी आंबट गोड अशी चव असते. आपल्या महाराष्ट्रीयन कढीपेक्षा थोडीशी वेगळी चव असते, पण तरीही खूप सुरेख लागते. मला अतिशय स्वतःला खूप आवडते ती. तर आणि करायलाही काही फार कठीण नाही आहे, सोपीच आहे. तर बघूया कशी करायची ते. आता इथे मी ताक करून घेतलेलं आहे. साधारण माझ्याकडे आपण म्हणूया एक दीड वाटी दही होतं, त्या दह्याचं ताक केलेलं आहे. आणि इथे मी तीन चमचे बेसन घेतलेलं आहे. आता बेसन आपल्याला ह्याच्यात घालायचे आहेत, पण गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत. याच्यासाठी सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे थोडंसं ताक मिक्सरमध्ये घाला आणि हे बेसन आहे ते घालूया आणि हे आता फिरवून घेऊ आपण. सगळं छान एकजीव झालेलं आहे, गुठळ्या मुख्य राहत नाहीत. तर आता आपण प्रॉपर कढी करायला घेऊया. त्याच्यासाठी इथे मी कढई ठेवलेली आहे तापायला. तूप घालते, एक टेबलस्पून तूप घातलंय. परत सांगते, तुपाऐवजी तुम्ही तेलातही करू शकता, पण तुपाची चव जी येते ना ती अतिशय सुरेख येते. तर गुजराती कढी करताना ना या अशा गोल मिरच्या मिळतात मार्केटमध्ये, शक्यतो त्या वापरा, कारण ते त्या प्रकारची क कढी करताना या गोल मिरच्या वापरतात. पण जर तुमच्याकडे नाही मिळाल्या तुम्हाला कुठे, तर तुम्ही आपल्या रेग्युलर लाल मिरच्या वापरल्या तरी चालेल. मोहरी मोहरी तडतडली की जिरं, मेथी, त्याच्यानंतर इथे मी चार पाच लवंगा घेतलेत आणि एक दोन दालचिनीचे तुकडे घेतलेत ते घालते. एक हिरवी मिरची, या तीन चार लाल गोल मिरच्या आणि कढीपत्ता. आपली फोडणी झालेली आहे. हां, हिंग राहिलं, हिंग घालते थोडं. आणि आता त्याच्यात हे मी मिक्सरमधनं काढलेलं कढी करताना एक लक्षात ठेवा, सतत हलवत राहा, नाहीतर कढी फाटण्याची शक्यता असते. म्हणजे चोथा पाणी वेगळं होतं, त्यामुळे कढी जर तुम्ही सतत ढवळत राहिलात तर क-, तुमची कढी कधीच फाटणार नाही. आपण महाराष्ट्रीयन कढी करतो त्याच्यामध्ये हळद घालतो, गुजराती कढीमध्ये हळद नसते. त्याच्याऐवजी जिरेपूड, धणेपूड, थोडी कोथिंबीर घालते, चवीनुसार मीठ घालायचे. आणि मी म्हटलं तसं ही कढी आंबट गोड असते, थोडीशी गोडसरच असते रादर, त्यामुळे साखर घालणार आहोत आपण. साधारण एक तीन चमचे साखर घातली आहे मी. तुम्ही साखरेऐवजी इथे गूळ पण वापरू शकता, गूळ घातला तरी चालेल. मी इथे अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालतेय, हा ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलेत तरी चालेल. आता छान त्याला उकळी येईपर्यंत आपल्याला कढी सतत ढवळत राहायची. तुम्ही बघू शकता आता उकळी आलेली आहे आपल्या कढीला. खूप उकळायची नाही आहे, त्यामुळे मी आता गॅस बंद करते. सो आपली गुजराती कढी तयार आहे. मस्त आपली छानपैकी गोडसर चवीची गुजराती कढी तयार आहे. खूप छान लागते, नक्की करून बघा, सोपी कृती आहे. गुठळ्या होऊ नयेत म्हणून मी सांगितलेली ट्रिक पण नक्की ट्राय करा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच एका छानशा व्हिडिओला बघायला म्हणजेच रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.